श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया प्रवासी तात्याबा, लेखक सातापा गुरव. कोकणातल्या लाल भडक मातीत माखून आलेली एस टी करकचून ब्रेक लावून गावच्या बसस्थानकावर थांबली. तशी गाडी पकडायला सगळ्यांची झुंबड उडाली. बाई बापडे, पोरं सोरं, म्हाता कोतारं आपापल्या कोतीप्रमाणे माणसांच्या रेट्यात घुसून गावल त्या सीटवर बसायच्या प्रयत्नात होती. कडक इस्त्रीतील सुशिक्षित मंडळी मागच थांबून ही पकडावी की मागून येणारी गाडी पकडावी या विचारात मागं पुढं करत होती. त्यांना ह्या अडाणी गर्दीत घुसून कपड्यांची घडी चुरगळायची नव्हती. अर्थात गर्दी टाळून एसटीत आचुती बसता येणार नाही हे त्यांनाही अनुभवानं माहिती होतंच. माणसांच्या गर्दीत सगळ्यात शेवटी दोन खिशांचा गळाकट अंगरखा, धोतर, गळ्यात तुळशीमाळा, कपाळावर गंधबुक्का आणि डोक्यावर फिकट लालसर फेटा घातलेला पाटलाचा तात्याबासुद्धा होता. तात्याबा आमच्या पंचक्रोशीत एक कष्टकरी, निधड्या वृत्तीचा आणि परम विठ्ठल भक्त म्हणून जनमानसात परिचित. धिप्पाड ध्येयष्टीचा, पिळदार मिशा असलेला तुकतुकीत चेहऱ्याचा तात्याबा वयस्कर असला तरी म्हातारा म्हणावा असं कुणालाच वाटणार नाही असं त्याचं व्यक्तिमत्व. तात्याबाला मागं पुढं चाललेल्या गर्दीचं कायच वाटत नव्हतं. एसटीतल्या गर्दीतनं काडीभरी धावपळ न करता सीटवर नजर फिरवत तात्याबा पार मागच्या सीटपर्यंत पोचला आणि सीटवर बसता बसता राम कृष्ण हरी म्हणत तात्याबानं हळुवारपणे बूट टेकलं. माणसांची जागा पकडण्यासाठी लगबग आणि चुळबुळ चालूच होती. कंडक्टरनं घंटी वाजवली आणि एस टी डचमाळून पुढे जाऊ लागली. माणसं हेंदकाळून पुन्हा एकदा स्थिर झाली. एवढ्या गर्दीतही तात्याबा अग्गळ पग्गळ बसला होता. त्याच्या ऐटीपुढं आणि बलदंड शरीराकडं बघून जरा सरका, मागं मोरं व्हा, जरा पाय आत घ्या असल्या फुसक्या शब्दांना घेऊन तिथं येणाऱ्याला अजिबात थारा नव्हता. तात्याबाच्या आगळपगळ बसण्यावर आक्षेप घ्यायला कुणीही धजत नव्हता. तात्याबानं जरा स्थिरस्थावर झाल्यावर बंडीच्या खिशात हात घालून खिशातला चुना तंबाखूचा चार पाच आखणीचा मळकटलेला बटवा काढला. जरा मोठ्यानं <clears throat> खाकारला. बटव्यातील प्लास्टिकच्या पिशवीत लपेटलेली बारीक मोठ्या उंचीची दोन खाऊची पानं काढली. पानाच्या बुडक्याला धरून ती झाडली. मांडीवर रुळणाऱ्या धोतरावर आलटून पालटून पुसली.
त्याचं द्याट खुडलं. तर्जनी आणि अंगठ्यानं बटव्यातील चकाकणारी स्टीलची चुन्याची डबी काढून उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखानं चुना घेऊन पानं बरबटली. ती उजव्या मांडीवर ठेवून दिली. बटव्यात परत तळापर्यंत बोटं घालून महत् प्रयासानं काताचा बारीक तुकडा काढून त्याचा किंचितसा तुकडा नखानं कुरतडून पानावर ठेवला. पुन्हा बटव्यात हात घालून आधीच कापून ठेवलेल्या सुपारीचं खांड आणि त्यासोबत आडकिताही काढला. सुपारीचं आडकित्यानं बारीक तुकडं करून तोंडात टाकलं आणि कडाडा चावू लागला. आता परत हात बटव्यात. या क्षणी आतून काय बाहेर काढणार ही उत्कंठा लागून राहिली. तात्याबाचं हे पान तंबाखू खाणं आजूबाजूच्या बघणाऱ्यांना एखाद्या मेजवानीसारखं वाटायला लागलेलं. तात्याबान ह्यावेळी चिमटीनं चैतन्यचूर्ण तंबाखू काढला. बटव्यातल्या प्रत्येक जिन्नसाला तात्याबा असा अतिशय सन्मानानं बाहेर काढायचा. तितक्याच अदबीनं तो पानावर ठेवायचा. मध्येच बेंबीपासून निघणारा दीर्घ आणि तृप्त ढेकर द्यायचा. तात्याबान असा हा सर्वसमावेशक पानाचा तोबरा मुरगाळून एकदासा तोंडात ढकलला. भोवताली माणसांच्या चाललेल्या चढाओढीचं, रेटारेटीचं त्याला कुतूहल वाटत होतं. चौफेर नजर फिरवत पान तंबाखू खाण्याचा तात्याबाचा हा ढंग का कुणास ठाऊक, पण एकदम बादशाही वाटत होता. बाजूला उभं असलेलं बारकं पोर हे सर्व कुतूहलानं पाहत होतं. तसं तात्याबानं त्याला, ए पोरा, बसणार काय र मांडीवर, म्हणून मायेनं विचारणाही केली. येवाना एक दोन स्टेशनं मागं पडली. तात्याबावरून नजर हटवून मी खिडकीतून बाहेर डोकावू लागलो. पण मन मात्र एस टीच्या आतच घुटमळत होतं. तात्याबासारखी माणसं असल्या धावपळीच्या ठिकाणी एवढा निवांतपणा आणतात तरी कुठून? यथेच्छ वागण्यातली ही श्रीमंती आणि स्थितप्रज्ञता येते तरी कुठून? आपल्याला जगाचं ज्ञान नसेल तरीही आपण आपलं विश्व आहे त्या ठिकाणी समृद्धपणे जगू शकतो हे दर्शवणारा तात्याबा आयुष्यात अनेक उन्हाळं पावसाळं जगलेला. शांत समाधानी वृत्ती, चेहऱ्यावर कुठलंच भावनिक ओरबाडं नसलेला तात्याबा मनात ठसणारा नक्कीच होता. वाटलं तात्याबासारखं जगणं निवांत असावं. जगण्याच्या प्रत्येक स्टेशनावर आपलं असं एक गाव असावं. तात्याबासारखं समाधानाचं विश्व स्वतःसोबत सतत बाळगून राहावं. तात्याबा होऊन मोकळ्या आभाळाखाली स्वच्छंदी जगावं.